चला ना मित्रांनो, आज तुम्हाला दाखवतो काष्टीचा बाजार. मित्रांनो, आपल्याला जायचं होतं सकाळ सकाळ काष्टीच्या बाजारला. एक घोरं नव्हतं, पण एक म्हैस न्यायची होती आपल्या. मग काय, तुमच्या भावानी गाडी बिडी पुसली, चकाचक केली, आपला घोडा एकदम चकाचक केला, गाडीत म्हैस बीस भरली, डायरेक्ट गेलो मग काष्टीच्या बाजारला. मग हे बाबा बघा मित्रांनो, कसे आतमध्ये जाऊ राहिले. त्यांना जायला आतमध्ये रस्ताच नव्हता. गुपचूप चढल्यावानी चढली. तरी पांढरी गाय बघा एकदम नाटकी होती भावांनो, एकदम नाटकं करायची नाही. मग जावा का तिचे एक माणूस शेपटीला चावला, मग कचकटून पळायला लागली. मग गाडी बिडी आपली भावानी साईडला लावली, डायरेक्ट गेलो बाजारात गेलो. तो शर्यतीचा घोडा होता भावांनो, शर्यतीचा घोडा होता. त्याला दावण दाड भांडणं बिंडणं चालली होती. याला आली खाजायला या घोड्याला घोडा. मग ही म्हैस बी आपल्या बघायला लागली किलबिलवानी. तिला म्हणलं, जा बाई, आता तुला इकलेली. भावानं म्हशीला इकली जवळजवळ 50,000 रुपयाला. म्हैस बीस इकली. मग इकडे बाजारात हिंडलो जरा, चाबूक बिबूक घेतला तुमच्या भावाने, खुरपे बिरपे घेतले खुरपायला. इकडे बैलाच्या बाजारात आलो तो हे एकदम भारी जोड होता. लाख रुपये सांगत होते, आपल्याकडे नव्हते पैसे. म्हणलं आपल्याकडे नाही भाऊ पैसे. मग कालवडीच्या बाजारात गेलो कालवडी बघायला. कालवडी बघितल्या, कालवडींना बाजार नव्हते, गायांना बी बाजार नव्हते, दुधाला बी बाजार नाही, गायांना बी बाजार नाही. मग करायचं काय शेतकरी मित्र? दुधाला चालू आहे आता 30 रुपये, गायांना तर 30-35 हजार रुपयाच गाय येतात. आता चांगली गाय घ्यायचं म्हणलं 60. म्हैस बघा मित्रांनो कशी होती, डायरेक्ट एक टानाची म्हैस होती. इकडे हाटेला बेटाला लय गर्दी होती. शेंगदाणे बिंगदाणे घालले. इकडे गायांच्या बाजारात हिंडलो. गाय आपल्याला पसंतच नव्हत्या भावांनो, गाय अशा पटतच नाही. गायांना पटायचं कारण वेगळं होतं भावांनो आपल्याला, कारण की दूध. इकडे गाय एकदम निवांत चरत होत्या बरं का, माळाला कशी चारित होत तसे निवांत चरत होत्या. मग इकडे गोऱ्यांच्या बाजारात एक लय गरीब बैल जोडी होती बुवा, आपल्याला लय पटलेली होती. पण काय आपल्याकडे पहिले दोन गोरे ट्रॅक्टर आहे, मग तरी काय करणार आहे. मग काय लिंगे पाहुणे गाय घेतली बरं का भावांनो, डायरेक्ट एकदम चीप मध्ये गाय घेतलेली. गाय घेतली फक्त 35,000 रुपयाला. गायला 10 लिटर दूध आहे, 5-5 लिटर दूध देते एका एका टायमाला. तवर लगेच पहिल्यांदा फोन केला आणि म्हणलं, ए तुमची नवीन खरेदी आणलेली आहे, लवकर ये न्यायला तळ्या. मग काय भाऊ पळतच आला आणि बघतो काय तो म्हणला.